माझं नाव आरती प्रल्हाद मुडखंबाले. मी ढेरे या गावातून त- चेतना कॉलनीमध्ये क्लास करायला, कॅम्प्युटर क्लास करायला येते.
हं.
अ, मी जेव्हा पहिल्यांदा तर शुभम कॅम्प्युटरमध्ये आले तेव्हा तर सरांनी मला सांगितलं.
मॅडम, मी तुम्हाला सजेस्ट करेल, खरंच तुम्ही दोघी पण बरं का, तुमच्या भावाला तुम्ही thank you म्हणायला पाहिजे का? तुम्ही बोलले का thank you?
नाही सर.
तर मला जसं एक छोटंसं गिफ्ट दिलं ना, तर तुम्ही तुमच्या भावाला एक छोटंसं गिफ्ट देताल का?
देणार सर.
का माहिती आहे का? त्यांनी एक डायरेक्शन दिली की तुम्हाला एक गुरु किंवा एक सारथी मिळणार आहे पा, की तुमच्या लाईफमध्ये थोडं परिवर्तन आणणार आहे. तर वाटतं का सहा महिन्याचं परिवर्तन आलेलं आहे? तर तुमच्या भावाला तुम्ही एक गिफ्ट द्यायला पाहिजे. सगळ्यात मोठं श्रेय त्यांचं आहे. तुम्ही पण तुमच्या मिस्टरांना काहीतरी बोलायला पाहिजे.
हो सर.
सगळ्यात मोठं श्रेय आहे.
द्यायचं द्यायचंय सर, पण कधी जेव्हा पहिली पेमेंट भेटेल तेव्हा त्याला गिफ्ट द्यायचं.
नाही, लय मोठं देऊ नका, पण आता एक छोटासा म्हणून काहीतरी देताल पा.
नाही, पण तेव्हा द्यायचं, तेव्हा द्यायचं त्याला.
नाही सर, पण ते माझ्या मिस्टरांना म्हणजे त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, म्हणजे मला चान्स दिला.
येस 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 सार्थक करून दाखवलं मॅडम.
अ, तर ते आता मला टॉप टॉप केलं तर ते त्याच्यामध्येच त्यांना समाधान भेटलं.
येस येस शंभर टक्के. आणि निश्चित त्यांना पण वाटलं पाहिजे.
म्हणजे ह्याच्यामुळे ते पुढं पण मला चान्स देतील काहीतरी.
शंभर टक्के. म्हणजे तुम्ही सिद्ध करून दाखवलं ना मॅडम, सिद्ध करून दाखवलं, ती इम्प्रुव्हमेंट करून दाखवले की अरे यश नक्की.
म्हणजे
आणि समजा ते दोघांनी म्हणजे तुमच्या मिस्टरांनी किंवा भावाने तुम्हाला समजा हे जर नसतं मिळालं तर शिकवणार ते सगळे शिकवतील, पण जी ही डायरेक्शन तुमच्या लाईफमध्ये एक युनिक ठरू शकते ती शिकली नसतात ना, बरोबर आहे. ती खूप महत्त्वाची, खूप सुंदर. पण मी असं म्हणेल, एक मोठं गिफ्ट देण्यापेक्षा एक छोटं गिफ्ट असावं. भगवंतानी पण छोटाले डोळे दिलेत, पण अख्खी सृष्टी पाहण्यासाठी दिलेत. तर तुम्ही याचा विचार करू नका मी अख्खी सृष्टी आणून देणार आहे. अगोदर थोडीशी दृष्टिकोन आणून द्या, शंभर टक्के खूप छान वाटेल का त्यांना. तुम्ही पण देताल मॅडम. खूप मोठं नका देऊ, छोटं द्या, त्यांना त्याची एक जाणीव करून द्या आणि त्याच्यातून मेसेज द्या की कशासाठी दिले माहिती आहे का, कारण तुम्ही आम्हाला ज्या लोकेशनला पाठवलं होतं खरंच ते लोकेशन असं होतं की आमच्या लाईफमध्ये खरंच कधीच असं झालं नाही, ते आता करून दाखवण्याची दिशा मिळालेली आहे आम्हाला तिथून. येस चला कंटिन्यू.
मी जेव्हा शुभम कॅम्प्युटरमध्ये आले तेव्हा मला तर कॅम्प्युटर कॅम्प्युटर चालवताना मला तर माऊस चालवता येत नव्हतं. असं पाच ते सहा दिवस झालं आणि तर टायपिंगचं तर जे टेस्ट घेतले होते आम्ही तेव्हा पहिल्या स्टार्टिंगला माझं पाच
पाचचं नेट स्पीड आलं होतं.
पाच नेट स्पीड आलं होतं.
हां हां
पण सरांनी आम्हाला मोटिवेट केलं व त प्रोत्साहन दिलं की तुम्ही हे करू शकता.
हां
सरांनी एक उदाहरण दिलं होतं की त जर आपण झाडाला तर दररोज पाणी दिलं किंवा खत टाकला तर ते झाड आपल्याला फूल किंवा फळ देऊ शकतं. तसंच जर आपण आपल्या मेंदूला तर दररोज काही मोटिवेशन किंवा काही मार्गदर्शनचे जे मुद्दे आहेत ते जर आपण आपल्यात आपल्या मनामध्ये त- किंवा आपल्या
रुजवले तर.
मनामध्ये रुजवले तर आपण ते त- त्याचं सार्थक करू शकतो. हे सरांनी आम्हाला दिलं.
मग असं वाटतंय की तुम्ही एक सार्थक करून दाखवलं बा, की आज तुम्हाला सत्तर टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के मिळालेले आहेत, पण ते तुम्ही स्वतः मिळवले. मॅडम, हे सोपं नाही, लक्षात ठेवा. तुमच्या पहिल्या दिवसाची आठवण करून जर दिली तर तुम्हाला आठवायला, स्पेलिंगला प्रॉब्लेम, याला सगळ्यांच्या गोष्टींचा जर विचार केला, पण तुम्ही त्याला मध्येही सोडणार होता, त्या शेवट त्याचा असा करून दाखवला की स्वतः तुम्ही पास होणार. हे सोपं आहे का प्रॅक्टिकल करणं? एखाद्या मुलीला आणून त्याला हे करून दाखवा, नाही करता येणार, बरोबर? म्हणजे ते प्रॅक्टिकल तुम्ही सिद्ध करून दाखवलं, हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर? तर तरी एक सहा महिन्याचा प्रवास कसा झाला मॅडम, सांगू शकता थोडक्यात?
ह्या सहा महिन्यात सर जे मला तर बाहेर त- आता मी बी ए सेकंड इयर केलेलं आहे, पण एवढ्या वर्षामध्ये जे अ, शिक्षकांनी जे मला प्रोत्साहन दिलं नाही ते शुभम कम्प्युटरच्या सरांनी दिलं, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
बर. Yes, thank you. Yes.
आणि त- मला एक्सेल टॅली एक्सेल टॅली याच्यामध्ये प्रॉब्लेम येत होता. असं वाटत होतं की त्या हे आता सोडून द्यावं, पण सरांनी त्या सरांनी तेव्हा मला तर समजावून सांगितलं की तर आता जर ते हे केलं, कंप्लीट केलं नाही तर तुम्ही पुढील आयुष्यामध्ये पुढचं पाऊल टाकणार नाही.
बर.
यासाठी सरांनी मार्गदर्शन दिलं.
ओके. आणि सहा महिन्याच्या प्रवासामध्ये जे आलेले प्रॅक्टिकल्स असतील, झालेले प्रॅक्टिकल असेल, तुम्हाला आलेले प्रॉब्लेम्स असतील, ते कशा पद्धतीने हँडल झाले तुम्ही सांगू शकता त्याबद्दल?
सर, जेव्हा जेव्हा सरां मला जेव्हा प्रॉब्लेम आले तेव्हा सरांनी त- प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन दिलं सोल्युशन दिलं व त- ते कसं टप्प्याटप्प्याने कसं करायचं किंवा त्या त्याच्यामध्ये त किंवा त्याच्यामध्ये तर आपण
बर. बरं, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. स्टार्ट आहे, कारण खूप मोठा प्रवास आहे आणि तो प्रवासाला म्हणजे म्हणतात ना, अ, थांबवून ठेवलं म्हणजे कोणतीही वस्तू घ्या, त्याला तिथं जागेवर ठेवू नका, त्याला गंज चढतो, बरोबर ना? आणि तो एक चांगला प्रकारचा सेपिंग देण्याचा, मॅडमही बोलल्या की तुम्हाला सेप देण्याचं मी कार्य केलं, आता फक्त याचा आकार जो आहे ना, या आकाराला एक चांगला आकार देण्याचा, जसं म्हणतात ना फॅरन लवली लावल्यानंतर ग्लो येतो काही तासापुरता, नंतर परत तो ग्लो निघून जातो. तर असं काही ग्लो करू नका, आता असा ग्लो राहिला पाहिजे तुमच्या विचारांचा, तुमच्या शब्दांचा, की लाईफमध्ये तुम्ही निश्चित काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आणि आपल्या मुलांसमोर, तिघी लक्षात ठेवा, आपल्या मुलांसमोर आपण एक आदर्श निर्माण तयार करायचा. आणि तो आदर्श म्हणजे काय लक्षात ठेवा बरं का, पैसा, आई आपल्याला काहीतरी खायला देते, हे गुड्स आहेत पा. विचारांचा आदर्श कायमस्वरूपी आपल्या बरोबर राहतो आणि तो आदर्श आपण कायमस्वरूपी टिकवायचा असेल तर असा आदर्श घेऊन आपल्या मुलांना एक चांगलं मार्गदर्शन देतात आणि त्याच्यातून एक चांगलं सक्सेस म्हणून, एक सक्सेस वुमेन म्हणून दाखवा, बरोबर ना?
हो सर.
कारण नाहीतर मग फक्त आठ मार्च आला का सगळेच म्हणतात जागतिक महिला हर दिन नहीं, शुभम कंप्यूटर का उद्देश्य यही है, जागतिक महिला हर दिन होना चाहिए. प्रत्येक लेडीजचा रिस्पेक्ट हर प्रत्येक व्हायला पाहिजे आणि तो आपल्यापासून स्टार्ट करणं गरजेचं आहे. तर यामधून शुभम कम्प्युटरसाठी काही सजेशन्स वगैरे काही आहे का तुमचं?
मी शुभम कम्प्युटर्समधून सजेशन हे देईन की त- जे सरांना सरांनी आम्हाला मोटिवेट केलं, जे प्रोत्स प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन केलं, ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
बरं.
आणि त पुढील पिढीसाठी आम्ही त हेच हेच सजेशन देईन की त शुभम शुभम कम्प्युटर हे त एक फॅमिली फॅमिलीसारखं आहे किंवा ते तिथलं जे शिक्षण आहे ते एक एक चांगल्या त आय आयुष्याला मार्ग देण्यासारखं आहे. तर तेथे तुम्ही त प्र प्रवेश घेऊ शकता व त
Okay, so thank you, thank you very much. आणि खूप छान अनुभव तुमचा. स्टार्ट केले मॅडम. स्टार्ट असं समजा शुभम कम्प्युटर तुमचं फाउंडेशन आहे. इथून पुढची इमारत तुम्हाला बांधायची आहे. या इमारतीला थांबू नका. शक्यतो शंभर टक्के तुम्ही तिथून पुढे प्रवास करताल. आणि ज्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की इमारत बांधताना विटा आहेत, वाळू आहेत आणि काहीतरी बाकी आहे, तर शुभम कम्प्युटर छोटंसं सिमेंटाचं काम करेल ती मजबूत बनण्याचं. ज्यावेळेस तुमच्या प्रवासामध्ये कधी जरी समजा रोडला जसे स्पीड ब्रेकर आहेत, असे जर कधी गतिरोधक जर आलेच, तर शुभम कम्प्युटरची निश्चित आठवण काढा. त्यावेळेस तुम्हाला निश्चित तुमच्या जॉबच्या ठिकाणी तुम्हाला हेल्प केली जाईल आणि सपोर्ट केला जाईल. So okay, thank you, thank you madam.
thank you sir.
Okay, thank you madam.